मोबाईल बघते, मोबाईल बघते. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग बोल.
गोंडे.
Good morning.
गोंडे.
<laughs> गोंडे बोलते ती, गोंडे. तर आज आहे रविवार आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Suvarna's corner या चॅनलमध्ये. तर आपण खूप लाँग टाईम मी भेटत आहोत. मध्यंतरी माझे व्हिडिओ येत होते काही, खूप म्हणजे कन्सिस्टन्सी नव्हती. तर त्याचं कारण मी तुम्हाला सांगणार होते. आणि आज मला सुट्टी आहे तर म्हटलं चला थोडासा वेळ आहे माझ्याकडे आद्या. तर आज संडे आहे तर म्हटलं चला सुट्टी आहे आणि थोडंसं रुटीनही शेअर करता येईल. आणि मी ठरवलेलं आहे की माझे जे व्लॉग आहे ते कंटिन्युअसली येत राहील, एक दिवसाआड तरी येईल. मी देण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. कारण आपल्याला जेव्हा काही मिळवायचं असतं, जेव्हा आपण एक पाऊल उचलतो तर आपल्याला तसंच आपल्याला जसं आपण कमिटमेंट देतो तर त्याप्रमाणे आपण राहायलाच पाहिजे. तर ना मध्येच मला कॉल आला होता आणि आज सुट्टी माझी, तर मला कॉल करतात माझ्या घरचे. आता आज माझ्या दादाचा कॉल आला होता आणि मी कॉलवर बोलत होते. तर ॲक्च्युली काय झालं, मग व्लॉग येत नव्हते बघा. आर्यन अजून पण झोपलेला आहे, कारण ना त्याची तब्येत ठीक नव्हती. 3 तारखेपासून त्याला बरंच वाटत नव्हतं. थांब थांब, इथं काय झालं. तर आद्याना मला खूप डिस्टर्ब करते व्हिडिओ काढताना, कशी करते बघा. हिच्यामुळं पण माझे व्हिडिओ येत नाही. आता बघा कशी शांत बसलेली. तर ना 3 तारखेला त्याला ॲक्च्युली ताप यायला लागला, कान दुखायला लागला आणि मग कानातून थोडंसं पाणी यायला लागलं. तर ते लवकर डायग्नोस नाही झालं कारण तो गावी होता. मग त्यानंतर त्याला मुंबईला घेऊन आलो आम्ही आणि इकडे आल्यानंतर मी जिथे काम करते तिथे हॉस्पिटलमध्ये दाखवलं. तर डॉक्टरांचं म्हणणं होतं की नागिन हर्पीस जो प्रकार आहे तो कानातनं झालेला आहे असं. पण 3-4 डॉक्टरांना भेटल्यानंतर समजलं की हर्पीससुद्धा नाही आहे. 50 प्रकारचे इन्फेक्शन असतात जे लहान मुलांमध्ये होतात, तर त्याच्यापैकी कुठलं तरी इन्फेक्शन झालेलं आहे आणि त्यामुळे हे सगळं त्याला होतं आहे. तर अजूनसुद्धा त्याचं ते कानातनं लिक्विड जे येतं आहे, खूप घाण असं पस फॉर्मेटेशन असं निघतं आहे कानातनं, तर ते अजूनसुद्धा येतच आहे आणि मेडिसिनसुद्धा चालू आहे. 3-4 वेळा ना कानातनं सक केलेलं आहे, पण जास्त सक केलं तर खूप त्याला पेनफुल म्हणजे पेन होतं त्याला. तर बघू अजून एकदा ENT स्पेशलिस्टकडे परत एकदा घेऊन जाऊ. आणि आता त्याचं स्कूल पण मंडेपासून त्याला पाठवायचं आहे, कारण त्याचं स्कूल खूप मिस झालेलं आहे. आणि तर म्हटलं चला हे पण तुम्हाला सांगून टाकूया, व्लॉग काय येत नव्हते, कारण आपण जेव्हा एखाद्याच्या व्हिडिओची वाट बघत असतो तेव्हा तुम्ही आता आमची फॅमिली आहे तर तुम्हाला पण हे सगळ्या गोष्टी शेअर करायलाच पाहिजे. तर म्हटलं चला आता सांगून टाकूया आज तरी. तर आज थोडासा छोटाच व्लॉग होईल, कारण माहिती नाही मी किती बनवू शकते. आता तर माझे फर्स्ट उठल्यानंतर मी आज संडे असूनसुद्धा मी 7 वाजता उठले. त्यानंतर मग सगळ्यात अगोदर बाहेरची लादी क्लीन केली, झाडू मारून घेतला, आतमध्ये सुद्धा फरशी पुसून घेतली अगोदर, कारण मग आद्या पण खेळते आणि तीसुद्धा माझ्यासोबत उठली आणि उठल्याबरोबर फर्स्ट तिने मोबाईल घेतला बघायला, अजिबात ऐकत नाही. आणि तुमचे पण मुलं असेच करत असतील, कारण बघा आत्तासुद्धा जराही शांत बसत नाही. पण मी ठरवलेलं आहे की कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवायची. जेव्हा आपण यूट्यूबवर काम करतो किंवा कुठेही आपण जॉबवर जातो, आता मी जॉबवर जाते तर आपल्याला सुट्टी घ्यायची असेल तर एक दिवस अगोदर किंवा मग लाँग सुट्टी असेल तर आपल्याला 8 दिवस अगोदर आपल्याला याची कल्पना द्यावी लागते. तर म्हणजे याच्यामुळे काय होतं, एक कम्युनिकेशन गॅप जो असतो तो होत नाही आणि आपण टिकून राहतो, आपल्या कामाचं वर्चस्व आपण दाखवतो, आपण किती प्रामाणिकपणे काम करतो हे सुद्धा सिद्ध होतं, आपलं काम किती चांगलं आहे हे सुद्धा सिद्ध होतं. तर इथून पुढे नक्कीच आपले व्लॉग येतील आणि काही जुने व्लॉग आहे ते सुद्धा मी अपलोड नक्कीच करेल. सो तुमच्याही मुलांना असं काही होत असेल, आधी तर फोड्या आलेल्या, त्याला फिवरसुद्धा आला होता, तर लगेचच डॉक्टरना दाखवायचं. आपण घरीच किंवा मग छोटे मोठे डॉक्टर असतात ना त्यांच्याकडे घेऊन जाण्यात काहीही अर्थ नाही आहे. कारण काय आहे ना, मीही त्याच स्टेजमधून गेलेले आहे. BHMS डॉक्टरकडे सुरुवातीला गावाला त्यांनी नेलं होतं, कारण आमच्याकडे गावी शक्यतो डॉक्टर एवढे लवकर मिळतच नाही आणि तेव्हा तर सणवार होते, दिवाळी फेस्टिवलमध्ये बरेचसे डॉक्टर जे असतात ते सुट्टीवर असतात आणि न्यायचं म्हटलं तर मग जिल्ह्याच्या ठिकाणी न्यायला लागतं. तर सुरुवातीला त्याला जे उपलब्ध होते जवळपास त्याच डॉक्टरांकडे नेलं आणि नेल्यानंतर त्यांनी जे उपचार केले ना ते बघून मला इथले MD doctor आहे ते खूप ओरडले, खूप ओरडले. अक्षरशः मला बोलले, तुम्ही स्वतः नर्स आहात आणि नर्स असूनसुद्धा तुम्ही तुमच्या मुलावर असे उपचार का करून घेतले? तर माझ्याकडं काहीच प्रश्नाचं उत्तर नव्हतं, कारण मी इथे जॉब करत होते आणि त्याला दिवाळीच्या सुट्ट्या पडल्या म्हणून त्याला गावी पाठवलं होतं. आणि मी जेव्हा गावाला 3-4 दिवसाच्या सुट्टीला गेले तर मीच बघून सुरुवातीला हँग झाले होते आणि मग मी सुद्धा 2-3 दिवस राहिले आणि त्याला लगेच मुंबईमध्ये घेऊन आलो आम्ही. आणि त्यानंतर हे सगळं चालू झालं ते आत्तापर्यंत चालूच आहे. तर आत्ता जस्ट कुठेतरी थोडंसं कानाचं वगैरे त्याच्या जखमा ज्या आहे त्या बऱ्या होत आलेल्या आहे. मी इथे फोटो पण लावेल की नक्की त्याला काय झालं होतं म्हणून. तर ॲक्च्युली व्हायरल किंवा बॅक्टेरियल असं इन्फेक्शन असू शकतं.
आणि स्प्रेडिंगसुद्धा होतं, म्हणजे आता घरात लहान मुलं आता अद्याप पण घरामध्ये आहे, तिला पण होण्याचं चान्सेस आहे असं डॉक्टर म्हणाले होते, म्हणून त्याला तिला वेगळं ठेवायचे. परत मी त्याची खूप केअर घेतलेली, कानातून पण ते सगळं काढायचं, त्याचे पप्पा पण त्याला मेडिसिन वेळच्या वेळेवर द्यायचे. आणि वजन त्याचं खूप कमी झालं, कारण खाणंपिणं वेळेत म्हणजे त्याला खाण्याची इच्छाच नव्हती आणि कमी तेलाचं वगैरे देत होतो आम्ही आणि लाईट असं जेवण तो जेवायचा आणि मेडिसिन तर चालूच होते, बाकी फ्रूट वगैरे द्यायला सांगितलं. आणि थंडीचे दिवस आहे, त्याच्या डोळ्यात वगैरे खूप हे झालं होतं, जसं की डोळे येतात त्याप्रमाणे डोळ्यातनं सुद्धा पस त्याचा निघत होता सुरुवातीला. त्यानंतर डोळे तर क्युअर झाले, पण कानाचं अजूनसुद्धा आहेच. तर असं आहे, तर स्टे ट्यून. आणि अजून एक सांगायचं आहे, मी मिनी व्लॉग बनवला त्याच्यामध्ये सांगितलंच आहे. तर आजचा माझा ना थर्ड डे आहे, मी फ्रायडेला करून घेतलं हे. तर आता मला 1.5 महिन्यानंतर दुसरी सेटिंग घ्यायला बोलवलेलं आहे. तर थोडंसं बघा तुम्ही दिसतंय, लाईट दिसतं आहे. तर ॲक्च्युली हा जास्त त्याचा प्रश्न असतो, मला नाही आवडत म्हणून मी ते रिमूव्ह करते आहे, कारण माझ्या आजीने ते टॅटू काढून ठेवला होता आणि मला खरंच नाही आवडत, तर म्हणून मी काढायचा निर्णय घेतला. खूप दिवसाचं मनामध्ये होतं, तर म्हटलं चला हॉस्पिटलमध्ये आहे आणि आपल्याला खूप चांगल्या सुविधा आहे तर करून घेऊया, करायला काय हरकत आहे, हो की नाही. तो स्टे ट्यून, बघूया पुढचं काही शूट करता आलं तर मी नक्कीच टाकते. आणि प्लीज मला असं समजून घ्या, सपोर्ट करा. आणि बघता बघता नवीन वर्षसुद्धा येत आहे, जुनं वर्ष आता संपायला आलं, डिसेंबर चालू झालेला आहे. तर तुम्हाला गुलाबी थंडीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. Stay tune. Actually याआधीसुद्धा तुम्ही बघितलेलं आहे, बऱ्याचदा मी दाखवलेलं आहे माझ्या केसांसाठी. दर आठवड्यातनं एकदा मी हे करते, सुट्टीच्या दिवशी मी करते कारण मला वेळ असतो तेव्हा. आणि गुरुवारी किंवा बुधवारी मी हेअर वॉश करते तेव्हा मात्र मी काही करत नाही कारण मला वेळच नसतो. ड्युटीवर पण जायचं असतं, एका आठवड्यामध्ये मॉर्निंग असते, दुसऱ्या आठवड्यामध्ये इव्हिनिंग असते, मग ते नाही पॉसिबल होत, म्हणून मी संडेला नक्कीच करते. तर आधी मी काय केलं होतं, एक कांदा कापून घेतला, मस्त त्याचा ज्यूस काढून घेतला, एक चमचाभर ज्यूस निघाला आणि त्याच्यामध्ये ना एक चमचा ॲलोवेरा जेल टाकलं आणि एक चमचा, जो चमचा तुम्ही बघत आहात त्या चमच्याने मी खोबऱ्याचं तेल घेतलेलं आहे. असं छान त्याची पेस्ट करून घेतलेली आहे मस्त. आणि आता ह्याला मी स्काल्पमध्ये लावणार आहे. तर हे लावल्याचे फायदे काय आहेत, कारण मी खूप दिवसापासून यूज करते आहे आणि याचा एक्सपिरियन्स मला खूप छान आलेला आहे. हे लावल्यामुळे माझा हेअरफॉलसुद्धा कमी झालेला आहे आणि डॅन्ड्रफ माझ्या केसांमध्ये झालेला नाही आहे अजूनपर्यंत तरी, आणि शाईनसुद्धा येते आणि खूप छान तुमचे हेअर होतील. आणि पुढे बघूयाच. आणि थोडाफार हेअरफॉल मला होत होता तर मी डॉक्टरकडे गेले होते, तर त्यांनी मला काही ब्लड टेस्टसुद्धा दिलेले आहे. कारण मी माझं बाळ छोटं होतं आणि बाळ छोटं असल्यामुळे आपण ब्रेस्ट फिडिंग मदर असतो, तर त्याच्यामुळे सुद्धा काही घटक आपल्यामध्ये कमी होऊ शकतात. Iron deficiency, vitamin D3 deficiency काहीही आपल्याला होऊ शकतं, त्यामुळे आपल्या हेअरवर, आपल्या हेल्थवर नक्कीच परिणाम होतो.
किंवा मग तुम्हाला थायरॉईड असेल तर थायरॉईडचीसुद्धा मला एक टेस्ट करायला दिलेली आहे. तर होप सो बघू, अजून मी रिपोर्ट काढलेले नाही आहेत. तर आपले जे घरगुती उपाय आहेत ते आपण चालू ठेवायला पाहिजे. आपल्या पद्धतीने सुद्धा आपण काही गोष्टी करायलाच हव्या असं मला वाटतं. तर चला मी आता हा लेप जो आहे तो माझ्या केसांमध्ये स्काल्पमध्ये छान असं लावून घेते. तर हे लावून लावून ॲटलिस्ट एवढे तरी माझे केस आहे, नाहीतर माझे केस काही राहिले नसते, मला याची कल्पना आहे. ॲक्च्युली मी आधी माझ्या हेअरसाठी खूप करायचे, मेथीदाण्याचा पॅक वगैरे मी लावत होते, पण आत्ता ना हल्ली मला वेळच मिळेनासा झाला. आणि मध्ये तुम्ही बघतात एक सिच्युएशन आली की दुसरी सिच्युएशन माझ्यासमोर उभीच आहे आणि त्याच्यातूनसुद्धा आम्ही जात आहे. पण आपल्या हेल्थकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. त्याचबरोबर भिजवलेले बदाम सकाळी 3 आणि त्या एक ग्लासभर पाणी, परत मनुके, असं सगळं मी घेत असते. याच्यामुळे सुद्धा खूप फायदा होतो आपल्या स्किनला आणि आपल्या हेल्थला आणि आपल्या केसांनासुद्धा. <laughs> तर आता मी हे लावून घेते, पूर्ण स्काल्पमध्ये लावायचं आहे आणि एक तासभर तरी आपल्याला हे ठेवायचं आहे. छान मसाज देऊन असं लावून घेते मी. त्यानंतर मला हेअरची थोडी ट्रीटमेंटसुद्धा करायची आहे. खूप दिवसाची मनामध्ये इच्छा आहे आणि मनामध्ये इच्छा ठेवू नये, त्या कंप्लीट करायलाच हव्या. आणि असं पण नाही, आता आपण स्वतः कमवतो म्हटल्यावर आपण आपल्या स्वतःकडं लक्ष द्यायला हवं. मग त्यामध्ये पैशांची इन्व्हेस्टमेंट असेल तरीसुद्धा ऑब्वियसली पैशांची इन्व्हेस्टमेंट ही असतेच प्रत्येक गोष्टीमध्ये. जेव्हा काही आपल्याला चांगलं करायचं असेल, छान दिसायचं असेल, तेव्हा पैसा हा खूप इम्पॉर्टंट आहे. माझं ना वेटसुद्धा खूप रिड्यूस झालं मध्यंतरी, तर मी आता काही चांगल्या गोष्टी माझ्या डाएटमध्ये इन्क्लूड केलेल्या आहे. बघू आता किती त्याने मला फरक पडतो ते, कारण वेट रिड्यूस झाल्यामुळे तुम्ही बघू शकता माझे अंडर आय सर्कल्स, म्हणजे माझी झोप ना कंप्लीट होत नाही, तर झोप न झाल्यामुळे हे सगळं होते. मी स्किन डॉक्टरांचा रेफरन्स घेतला आहे तसा, बाकी काहीही प्रॉब्लेम नाही आहे, पण होईल. जशी माझी बच्चू आता लहान आहे अजून, माझं सेकंड बाळ जे आहे, कितीही म्हटलं तरी मुलांना आता ती 2 वर्षाची झालेली आहे, पण ड्युटी करत करत तिला सांभाळत वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, आणि आतापर्यंत तर मी ब्रेस्टफीड तिला देत होते, जसं की डॉक्टरांनी सांगितलं त्याप्रमाणे, डॉक्टरांच्या सजेशन घेऊनच मी सगळं करत होते. तर त्यामुळे सुद्धा होऊ शकतं काही घटक आपल्या शरीरातले कमी झाल्यामुळे वेट लॉससुद्धा माझा झाला आणि चेहऱ्यावरचं हे दिसून येतं तुम्हाला हे, किंवा मग हेअरचं हे सगळं त्याच्यामुळेच होऊ शकतं असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. तर इथून पुढे आता छान असा वेळ देणार आहे मी मला स्वतःला, आणि मग पुढे बघालच तुम्ही काय काय चेंजेस होतात ते सगळं मी शेअर करणार.
नंतर आमच्या घरी मस्त असं खूप दिवसानंतर आता लग्नसुद्धा होणार आहे, तर लग्नात वगैरे छान दिसायला पाहिजे ना. <laughs> आद्या आणि तिचे पप्पा गेलेले आहे बाहेर आणि ते यायच्या आधीच मला हे सगळं करून घ्यायचं आहे, नाही तर ती आली ना तर माझा मोबाईल असा शेक करणार आहे इकडं तिकडं आणि आवाज पण तिचा ह्या ह्या असणार आहे, रडणार ती. कारण तिला जरी म्हटलं ना तू शांत बस शांत बस, मी जरा शूट करते, पण ती ऐकत नाही, ऐकणार नाही, कारण <laughs> लहान आहे. कितीतरी वेळा मी हे बोलते ना, पण जेव्हा ती मोठी होईल आणि हे व्हिडिओ बघेल ना ब्लॉग, तेव्हा तिला पण समजेल मी आईला किती त्रास देत होते. तर झालं आहे छान मसाज करून झालेली आहे आणि आता असंच एक तासभर ठेवायचं, 1-1.5 तास ठेवलं तर खूप छान चांगलं आहे. पण मी ना एक तासभर ठेवेल, कारण आता वाजलेले आहे म्हणजे 9:50 झालेले आहे आता. ॲक्च्युली बघा कसा एक केस निघाला लांब सडक, अशी मला खूप भीती वाटते मग. आणि अशी केस आता इथे बांधून घेतले, क्लिप लावून घेते, एक तासभर ठेवूया. आणि झालेलं आहे मालिश करून मस्त. आणि आता मी फेसला वगैरे काहीच करणार नाही. आता मी ना बदाम तेलाने मॉलिश करून घेतलेली आहे. हे मॉलिश केल्यामुळेच माझा आता जो चेहरा आहे तो असा व्यवस्थित आहे, नाहीतर पिंपल वगैरे असतात आणि चेहरा वगैरे फुटलेला असता असं तुम्हाला दिसला असता, पण तो नाही आहे, कारण मी बदाम तेलाने रोज रात्री मालिश करते झोपण्यापूर्वीचं स्किन केअर रुटीन आहे ते. आणि आता थोडंसं माझं स्किन केअर रुटीन मी चेंज करणार आहे, तर जेव्हा मी चेंज करेन प्रॉपरली आणि त्याचा मला रिझल्ट मिळेल तेव्हा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. यापूर्वीसुद्धा मी
<laughs>
आर्यन करतोय नाश्ता, आद्या करते नाश्ता, आर्यनचे पप्पा नाश्ता करता आहे आणि हा आहे माझ्यासाठी मैसूर डोसा. ॲक्च्युली स्टोरेज फुल झाला होता आणि म्हणून व्हिडिओ आपला मध्येच पॉज झाला. आणि त्यानंतर हे पण आले, आद्या आणि आर्यनचे पप्पा दोघं पण आले. मग हिचा आवाज असतो आणि ही म्हणाली पहिले खायला दे, तर आज बाहेरून त्यांचा नाश्ता करायचं मन होता तर घेऊन आले. म्हटलं आजचा दिवस तुला आराम थोडासा, फक्त जेवण बनवायचं तेवढं राहील. तर म्हटलं चला माझ्या आवडीचं मग ते घेऊन आले, त्यांच्यासाठी त्यांना जे आवडतं ते घेऊन आले. तिघंजणं मस्त खात आहे आणि मी आता डोसा खाणार. तुम्ही पण या नाश्ता करायला. ही साडी मी दिवाळीमध्ये नेसली होती लक्ष्मीपूजनच्या दिवशी. न्यू पॅटर्न आहे आणि म्हणजे खूप दिवस बऱ्याच दिवसाचा चालला आहे हा, तर मग एक घेतली होती. तर ही एक आणि ही पण मी दिवाळीमध्येच घेतली होती, सेल होता तर तेव्हा मी ह्या दोन साड्या घेतल्या होत्या. आणि पाडव्याची एक त्यांनी गिफ्ट केलेली ती तर मी अजून ब्लाऊज शिवला नाही त्याचा. हा याच्यावरचा ब्लाऊज आहे आणि हा ब्लाऊज या साडीवरचा आहे. तर आता मी ड्रायक्लिनला देणार आहे. आणि ही नेटची साडी आहे, तर हिलासुद्धा मी बाहेरच देते, कारण घरी मी अजूनपर्यंत वॉश नाही केली, कारण त्याची शाईन वगैरे निघून जाते म्हणून. तर या तिन्ही साड्या आज बाहेर देते मी. हेअर वॉश करून झालेले आहे माझे आणि खूप छान सॉफ्ट झाले आता आणि स्मेल पण येत नाही. असं म्हणजे तुम्हाला वाटेल ना की आपण तर बाहेर कामाला जातो, ऑफिसमध्ये जातो किंवा मग दुसऱ्यांना स्मेल येईल ओनियनचा, तर तसं काहीही होत नाही, कारण आपण शॅम्पू आणि कंडिशनर दोन्ही लावलेलं आहे त्याच्यानंतर. तर आता थोडं असंच नॅचरली आपल्याला हेअर जे आहे ते असेच सुकवायचे आहे, आणि कारण काही घाई नाही आहे, आज घरीच आहे, त्याच्यामुळे बाहेर जायचं असल्यावर हेअर ड्रायर तर माझ्याकडे अजिबात नाही, पण मी टॉवेलच्या साहाय्याने ड्राय करते तेव्हा खूप हेअरफॉल होतो. तर आज मी तसं काही केलेलं नाही आहे. आणि आता चेहऱ्याला मॉइश्चरायझर वगैरे लावून घेते मी. तर हे आहे माझ्याकडं ॲक्वासॉफ्टचं मॉइश्चरायझर, तर ते आता मी लावते सुरुवातीला. तर हिवाळा चालू झालेला आहे आणि माझ्या स्किनचा प्रकार आहे ना ड्राय आहे आणि ऑलरेडी माझी स्किन खूप ड्राय आहे. तर आंघोळ झाल्याच्या नंतर फर्स्ट मॉइश्चरायझर लावणं खूप गरजेचं आहे, खूप म्हणजे खूप मस्ट इम्पॉर्टंट आपल्या स्किन केअरमध्ये. आपल्या ओठांना, आपल्या स्किनला हायड्रेट ठेवणं हे आपलं मेन काम आहे. तर अशा प्रकारे मॉइश्चरायझर झालेलं आहे लावून आणि आता 1 मिनिट थांबून आपल्याला लगेचच याच्यावरती सनस्क्रीन लावायचे आहे. येस, घरी असेल तरीसुद्धा मी सनस्क्रीन लावतेच, कारण मला डॉक्टरांनी सांगितलेलं आहे, त्यामुळे मी घरी असल्यावर सुद्धा सनस्क्रीन नक्कीच लावणार आहे. तर 1 मिनिट थांबूया, त्यानंतर आपण सनस्क्रीन लावूया. तर ॲक्च्युली ना सनस्क्रीन माझं संपलेलं आहे, त्यामुळे मी असं असं करून घेतलं आहे, घ्यायची मला आता. तर आपण थोडीच ना वेस्ट घालवतो, कारण खूप महाग प्रोडक्ट असतं ते, कॉस्मॅटिकमध्ये येतं. आणि सनस्क्रीन मॉइश्चरायझर ना आपली सिस, आपली बहीण, आपली काय बोलाल तुम्ही, फ्रेंड <clears throat> हे लावताय म्हणून त्यांचं बघून घेऊ नका, कारण प्रत्येकाचा स्किन टोन जो आहे तो वेगवेगळा असतो. त्यामुळे डॉक्टरांशी कन्सल्ट करा आणि मगच प्रोडक्ट घ्या. मॉइश्चरायझर, सनस्क्रीन दोन्ही अप्लाय करून झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मस्त आता ओठांनासुद्धा मी पुन्हा एकदा हायड्रेट करून घेते.
तर थंडीमध्ये ना स्किन ज्याप्रमाणे आपण हायड्रेट ठेवतो त्याप्रमाणे ओठांनासुद्धा हायड्रेटिंग ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तर थंडीमध्ये आपण पाणीसुद्धा खूप कमी पितो, त्याच्यामुळे आपले लिप जे आहे ते लगेचच फाटतात आणि मग ते फाटल्यानंतर खूप विचित्र दिसतं आणि त्रास पण होतो आपल्याला. तर हा हायड्रेटिंग लिप बाम आहे, हा खूप मस्त आहे. थोडा शिया बटर आणि व्हिटॅमिन ई याच्यामध्ये आहे. तर व्हिटॅमिन ई जर आपले लिप्स पिगमेंटेड असेल तर थोडं ते डार्क पिगमेंटेशन झालेलं असेल तर ते थोडं कमी होतं. त्याने मला थोडंसं फरक जाणवलेला आहे, त्यामुळे मी हे लावलेलं आहे. आणि आता फक्त मी हे शिया बटरचंच लिप बाम लावलेला आहे, त्याच्यानंतर काही लिपस्टिक लावलेली नाही आहे. तर आणि आता तुम्ही बघू शकता थोड्या वेळाने ना हे आता जरी चिपचिप दिसत असेल चेहरा, थोड्या वेळाने हे अतिशय ड्राय होऊन जाणार आहे. 4 तासानंतर पुन्हाही लावण्याची वेळ येते, पण परत ड्युटीवर असल्यामुळे मला लावायला वेळच मिळत नाही, तेव्हा मी नाही लावत. फक्त ऑफिसला जाताना थोडंसं कॉम्पॅक्ट पावडरचं मग मी त्याला ऑइली दिसू नये म्हणून अजून जास्त आणि आपण धुळीमध्ये जाणार आहे म्हणून कवरअप करण्यासाठी मी वरून कॉम्पॅक्ट पावडरचं थोडंसं त्याच्यावरती डॅब डॅब करते, जेणेकरून जास्त काही मेकअपची मग गरज पडत नाही त्यासाठी. आणि आता ऊन पण आहे तर थोडासा चेहरा मी बांधूनच जाते शक्यतो. तर फ्रेंड्स आता संडेला आता अजून भरपूर अशी कामं राहिलेली आहे. थोडी मोठी छोटी छोटी कामं जी आहेत ती करायचीच असते आणि पेंडिंग कामं पण आहेत. तर मला तर वाटतं या नोट्सवर आता आपण इथे थांबूया, कारण मला अगोदरचे पेंडिंग ब्लॉगसुद्धा तुमच्यासोबत शेअर करायचे आहे. जरी लेट झालं तरीसुद्धा मान्य आहे मला, पण इथून पुढे मी कन्सिस्टन्सी नक्कीच ठेवणार आणि तुमच्यासोबत छोट्या मोठ्या काही गोष्टी माझ्या आयुष्यातील असेल त्या नक्कीच मी शेअर करणार, कारण आता तुम्हीसुद्धा माझी फॅमिली आहात. तर गाईस इथेच आता आपण थांबूया. पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर. आणि चॅनलवर नवीन असाल तर पुन्हा एकदा तुम्हाला विनंती आहे की सबस्क्राईब नक्की करा. घंटीचं बेल आयकॉन आहे ते प्रेस करा आणि प्रेस केल्यानंतर तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन नक्की येईल. So guys, bye bye, thank you so much.